सर्व भक्तजनास सप्रेम अभिवादन. रविवारच्या भक्ती उपासनेत सर्व मंडळीला उपासना संगीतातील भक्तिगीतं सहजपणे गाता यावीत या हेतूनं त्यांचं संघटन करून समूह स्वरात ऐकवण्याचा आमचा प्रयत्न बऱ्याच अंशी सफल होत आहे आणि यासाठी ईश्वराला धन्यवाद. उपासना संगीतातील सर्व गीतांच्या चाली मंडळीला अवगत असायला हव्यात या प्रयत्नासाठी आपल्या सहकार्याची निश्चितच गरज आहे. आपल्यालाही या अभियानात सहभागी होण्यासाठी सहर्ष निमंत्रण आहे. आजच्या रविवारी उपासना संगीत क्रमांक तीनशे सदतीस वरील गीतात परमेश्वरानं केलेल्या अगाध प्रीतीची प्रचिती घेऊन कवी एच बॅलन्टाईन प्रीतीचं वैशिष्ट्य वर्णन करताना म्हणतात, प्रीती परस्परे आम्हास जोडिती, प्रीती परस्परे आम्हास जोडिती, देवाची सर्व लेकरे प्रेमळ सोबती. तर ऐकूयात परस्परास बद्ध करणारी प्रीतीची गाथा ब्रदर देशपांडे मेमोरियल चर्च पुणे येथील गानवृंदाच्या आवाजात. ऐकूया.
आपल्या चर्च क्वायर किंवा गानवृंदाला या उपक्रमात सहभागी होण्यासाठी प्रेरणा प्राप्त असेल तर या अभियानाशी या क्रमांकांवर संपर्क जरूर साधा.